सोलापूर येथील हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनामध्ये रामनिंदा विरोधी कायदा करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे.
प्रभू श्रीराम, श्रीरामचरित मानस आदी श्रद्धास्थानांचा सातत्याने होणारा अवमान रोखण्यासाठी तात्काळ रामनिंदा विरोधी कायदा करण्यात यावा, तसंच अयोध्येत उभं राहत असलेल्या भव्य श्रीराम मंदिराप्रमाणे देशातील काशी, मथुरा, भोजशाळा, कुतुब मिनार आदी असंख्य हिंदू धार्मिक स्थळे उभारणीतील अडथळा दूर करण्यासाठी प्लेसेस ऑफ वर्शिप कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा, अशी मागणी 10 जानेवारी दिवशी हुतात्मा चार पुतळा चौक या ठिकाणी झालेल्या हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनात करण्यात आले. आंदोलनात हिंदू जनजागृती समितीचे विक्रम घोडके, राजन बुणगे, दत्तात्रय पिसे, किशोर जगताप, सौ राजश्री देशमुख, वर्षा जेवळे तसंच अर्चना बोगम यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
या ठिकाणी संपूर्ण सोलापूर वासियांच्या वतीने आज भव्य आंदोलन करण्यात येत आहे. यामागील उद्देश असा आहे की आज अयोध्येमध्ये श्रीरामाचं भव्य मंदिर उभारलं जात असताना श्रीरामांवर अनेक प्रकारच्या माध्यमातून अत्यंत हीन दर्जाला जाऊन टीका टिप्पणी केली जात आहे. याच्या विरोधात श्रीराम निंदा करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कायदा करण्यात यावा या मागणीसाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ती हिंदूंची अनेक मंदिरं जी बळकावली गेलेली आहेत, त्या ठिकाणी अन्य धर्मियांची प्रार्थना स्थळं हेतू पुरस्कार बनवली गेलेली आहेत. याच्या विरोधातला जो प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट आहे, जो हिंदूंच्यावर अन्याय करणारा कायदा आहे, तो कायदा तात्काळ रद्द करून हिंदूंची सर्व मंदिरांचं पुनर्निर्माण व्हायला पाहिजे.
यावेळी सर्वस्वी रमेश झुंजा, अभिमन्यू सरडे, जयराज गावडे, नरसिंह दासरी, मिलिंद राऊत, महेश वर्तिले, शुभम रोहिटे, विनायक गंजी, शैलेश गड्डम यांच्यासह मोठ्या संख्येने धर्मप्रेमी उपस्थित होते. आंदोलनातील विविध मागण्यांची निवेदने जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आली.